इंडियामध्ये गेल्यानंतर खूप सारे व्हिडिओज बनवेल, पोस्ट करेल असा मी विचार केला होता. बट ऑनेस्टली तिकडे गेल्यानंतर व्हिडिओ शूट करणं किंवा एडिट करणं ह्या सगळ्या गोष्टींची अजिबातच इच्छा झाली नाही. माहित नाही का, पण खूप दिवसानंतर फॅमिलीला भेटून त्यांना फक्त टाइम द्यावा इतकीच इच्छा होती. तिथे असताना आम्ही गेलो होतो योगेशच्या मामांच्या गावी आणि मामांचं घर गावात आहे, पण घराच्या अगदीच बाजूला शेती आहे. तिथलं वातावरण खरंच खूप छान होतं. गावी दिवसाची सुरुवात खूप वेगळी आणि छान असते आणि खूप लवकर सुद्धा होते. जनावरांना चारा पाणी करणं, इतर कामे, सगळ्यांनी बसून सोबत चहा घेणं आणि आम्ही खूप दिवसानंतर सगळ्यांना भेटलो म्हणून सगळ्यांसोबत खूप छान गप्पा मारल्या. मुलांची शाळेत जायची घाई, पण तरीही जाण्या अगोदर आजी आजोबांना देवासाठी फुलं तोडून आणून देणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही परदेशात गेल्यानंतर खरंच मिस करत होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या फोनमध्ये कॅप्चर केल्या. शेजारीच असलेल्या शेतात आम्ही फेरफटका मारण्यासाठी गेलो आणि मुगांच्या झाडांना तुरीचे झाड समजून बसलो. मग जेव्हा थोड्या वेळानंतर रिअलाइज झालं, दोघांनाही खूप जास्त हसायला आलं. ऑनेस्टली इंडियामध्ये असताना हे सगळं खूप नॉर्मल वाटतं, बट जेव्हा बाहेर जातो ना, तर ह्या क्षणांची, ह्या गोष्टींची खूप जास्त किंमत वाटते.